Dosa, bonda, vada, paneer dosa, paneer butter dosa.
तर बघू शकता या ठिकाणी माळेगावच्या यात्रेमध्ये जय भवानी टिफिन सेंटर आहे. त्यावरती आपल्याला स्पेशल हैदराबादी dosa, बोंडा आणि idli वडे मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहूयात या ठिकाणचे वडे आणि dosa कसा बनवला जातो. हे काय काय आहे डोसावरती?
डोशावरती उपमा असते, ऑनियन असते आणि मिरची असते.
अच्छा अच्छा. आणि हा हैदराबादी dosa आहे का?
हैदराबादी बेगम बाजार dosa.
अच्छा. स्टॉलचं नाव काय आहे तुमचं?
Jai Bhavani tiffin centre.
काय काय मिळतं?
Idli, dosa, bonda, vada, paneer dosa, paneer butter dosa.
कितीला आहे?
30 रुपये. पनीर dosa 80 रुपये.
आणि सकाळी किती वाजता चालू होतं आणि रात्री बंद कधी होतं?
सकाळी 5 वाजता चालू होतो, रात्री 12 वाजता बंद होतो.
अच्छा, दिवसभर चालू असतं का?
दिवसभर चालू असतो.
आणि काय रेट काय आहे?
30 रुपये. idli, वडा, dosa, बोंडा रेग्युलर काय पण घ्या.
dosa काही पण घ्या. अच्छा. आणि तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटत आहे मग जत्रेमधल्या लोकांकडून?
चांगला आहे.
चांगला आहे.
हा,
अच्छा. सेंटर कोण कोण मिळून चालवतं?
सगळे मित्र आहो आम्ही.
मित्र मित्रांनी चालवतं का? अच्छा. कुठला आहे स्टॉल नेमका? स्टॉल कुठला आहे नेमका?
हैदराबादचा.
हैदराबादचा. म्हणजे स्पेशल हैदराबादहून इथे तुम्ही माळेगावच्या यात्रेसाठी आलात.
हा, यात्रेसाठी खास.
अच्छा.
idli कोणाला?
त्यांना ते मामा
आणि हैदराबाद मध्ये कुठे आहे तुमचं?
चिंतल, चिंतल आहे IDPL.
चिंतलला. अच्छा.
जय भवानी टिफिन सेंटर. दोनशे किती?
इथे काय dosa
किती?
आणि दोन
मामाला एक चम्मच.
हा dosa कितीला आहे?
30 रुपये.
30 रुपये.
हा, चटणी असते, अल्लम चटणी असते, अल्लम चटणी आणि शेंगदाणा चटणी, सांबार.
सोबत काय काय येतं? कशा चटणी आहेत त्या? अच्छा, शेंगदाणा चटणी, सांबर.
सांबार पण असते.
इथेच बनवतो ना सकाळी.
हा, स्वतः इथून बनवतो.
आणि बोंडा?
बोंडा 30 रुपये.
अच्छा, गरमागरम बनवता का?
हा, गरम गरम गरमच आहे.
काय अडचणी येतात का?
काही नाही, काही नाही, सगळं चांगलं आहे.
सांबार दे एका कपमध्ये सांबार दे.
किती एक प्लेट?
हा,
एका प्लेट मध्ये 4 येतात.
4 असतात. वडा 2 प्लेट, वडा 2 पीस असतात.
चटणी, वडा 2 पीस. कितीला आहे?
सांबार दे,
30 रुपये.
30 रुपये.
सांबार दे, सांबार खाली होते मला.
सांबर तर बघू शकता, स्पेशल मिळत आहे.
दादा काय तुमचं?
तिकडला पूर्ण कॉलेज, हॉस्टेल.
यामध्ये पात्र किती बसतात? idli पात्र किती बसतात? 25 प्लेट. इकडे बोंडे चालू आहेत. तर बघू शकता कंटिन्यू या ठिकाणी idli आणि बोंडे करणं चालूच आहे. एक बोंडा द्या. बोंड्यामध्ये 4 पीस येतात. चटणी आहे.
अलम चटणी आहे, सांबर माहिती पण देतो.
अच्छा, सांबार पण द्या एका वाटी. आणि बघू शकता या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी पण सोय आहे आणि कंटिन्युअसली आणि गरमागरम idli डोसे बनवून देतात. वडे पण गरमागरमच देतात. टिफिन सेंटरवरचा बोंडा घेतलाय मी, बघू शकता 4 येतात, 30 रुपयाचा आहे. क्रिस्पी आहे, स्पायसी पण आहे. तर माळेगावमध्ये तुम्ही आलात तर या ठिकाणी साऊथ इंडियन खाण्यासाठी ते एकदम बेस्ट ठिकाण आहे. तुम्ही या, नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला.